राज्यातील सरकारी अनुदानित शाळांमधील लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. संच मान्यतेनुसार मंजूर पदे आणि शालार्थ प्रणालीमधील वेतनासाठी एकत्रित केलेली माहिती या अनुषंगाने आता केवळ मंजूर पदांचेच वेतन होणार आहे. आणि या संदर्भात दैनिक सकाळमध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक सकाळच्या सौजन्याने जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण दैनिक सकाळ या वृत्तपत्रामध्ये वेतनाच्या अनुषंगाने आलेली एक महत्त्वाची बातमी ही जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. बातमीचं शीर्षक आहे, राज्यात पहिल्यांदाच शिक्षकांच्या पदाचे मॅपिंग, जूनपासून नवीन प्रणालीत केवळ मंजूर पदांचेच वेतन. मुंबईवरून ही बातमी आहे. राज्यातील सरकारी अनुदानित शाळातील लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आतापर्यंत होत असलेले वेतन आणि त्यासाठी मंजूर पदे याला पहिल्यांदाच शालेय शिक्षण विभागाकडून शिस्त लावण्यासाठी शिक्षक शिक्षकेतरांच्या पदांचे मॅपिंग केले जाणार आहे. यासाठी संच मान्यतेनुसार मंजूर पदे आणि शालार्थमधील वेतनासाठीची माहिती एकत्र केली जाणार असून ही माहिती जून महिन्यापर्यंत पूर्ण केली जाणार आहे. माहिती भरण्यासाठी हयगय करणाऱ्या शिक्षकांना वेतनाला मुकावे लागणार आहे. नियमबाह्य आणि बोगस शिक्षकांनाही चाप बसणार असून यामुळे संस्था चालकांचे धाबे दणाणले जाणार आहेत. राज्यातील माध्यमिक, अनुदानित, अंशतः अनुदानित आदी शाळातील संच मान्यतेच्या आधारे असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांची पोस्ट मॅपिंग प्रक्रिया शिक्षण विभागाकडून सुरू करण्यासाठी आदेश जारी केले आहेत. यासाठी संबंधित शाळा आणि त्यातील मुख्याध्यापक आदींवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यानुसार नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर कडील संच मान्यता APIचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणालीचे इंटरप्रिटेशन केले जाणार आहे आणि शालार्थ प्रणाली अद्ययावत करून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदे यांचे वेतन काढले जाणार आहे.
तर ते शिक्षक यामध्ये आढळणार नाहीत, त्यांचे वेतन रोखले जाणार आहे. पुढील महिनाभरात ही माहिती भरली जाणार असून त्यानंतर जून महिन्याचे वेतन या नवीन प्रणालीच्या माध्यमातून दिले जाणार आहे. त्यासाठीच्या सूचना आणि याचे आदेश राज्यातील सर्व शाळा आणि मुख्याध्यापकांना देण्यात आले असल्याची माहिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण सहसंचालक डॉक्टर श्रीराम पानझाडे सर यांनी दिली आहे. गैरप्रकारांना बसणार चाप. संच मान्यतेच्या माध्यमातून शिक्षकांना शालार्थ प्रणालीमार्फत वेतन अदा केले जात होते. माहिती वेगवेगळ्या स्तरावर असल्याने वेतन अदा करण्यासाठी काही खाजगी संस्था चालकांकडून बोगस माहिती आणि पदे मंजूर नसलेल्या शिक्षक शिक्षकेतरांची अधिक नावे सादर केली जात होती. शाळांकडून ऑफलाईन पद्धतीने केवळ काही कागदावर सादर दिली जात होती. त्यामध्ये अनेकदा पदे कमी अथवा जास्त होण्याचे प्रकार समोर येत होते. त्यामुळे यात होणाऱ्या आर्थिक आणि मंजूर नसलेल्या पदांना आळा घातला जाणार आहे. मंजूर नसलेल्या पदांचे वेतन घेण्यासाठी ऑफलाईन कागदे दाखवून वेतन घेणाऱ्यांना यातून मोठा चाप बसण्याची शक्यता आहे. आदेशात काय म्हटलंय ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालयाने दिलेल्या आदेशानुसार माध्यमिक शाळांच्या संचमान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेमध्ये उच्चतम मान्य पदापेक्षा अधिक पदांचे वेतन केले जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहे. याकरिता उच्च माध्यमिक शाळांचे जुलैचे वेतन ऑगस्टमध्ये देण्यापूर्वी संचमान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता PDF स्वरूपात अपलोड करावे, अन्यथा वेतन अदा केले जाणार नाही असे आदेशात स्पष्ट केले आहे.